उन्हाळा सोडून भर पावसाळ्यात वन अतिक्रमण धारकांवर कारवाई. मानवी संवेदनाहीन असलेला बुलढाणा वन विभागाचा प्रताप. अतिक्रमण धारकांचा वन व पोलीस पथकावर सशस्त्र हल्ला. हल्ल्यात वन व पोलीस विभागाच्या आठ ते दहा गाड्यांची तोडफोड तर अठरा पोलीस वन विभागाचे कर्मचारी जखमी. बुलढाणा जिल्ह्यातील मोताळा तालुक्यातील मोहेगाव माळेगाव या वनपरिक्षेत्रात अनेक वर्षांपासून वन जमिनीवर अतिक्रमण करून काही नागरिक राहत होते. अनेकदा वन विभागाने या नागरिकांना नोटीसही दिल्या, मात्र अतिक्रमण धारकांवर उन्हाळा किंवा हिवाळ्यात कारवाई करण्याऐवजी वन विभागाने भर पावसाळ्यात या अतिक्रमण धारकांवर कारवाई करण्याची मानवी संवेदनाहीन कृती केली आणि यातूनच अतिक्रमण धारकांनी अतिक्रमण हटवण्यासाठी केलेल्या वन विभागाच्या व पोलीस विभागाच्या पथकावर सशस्त्र हल्ला केला. या हल्ल्यात वन आणि पोलीस विभागाचे सतरा ते अठरा कर्मचारी जखमी झाले आहेत. याशिवाय वन विभागाच्या जवळपास आठ ते दहा गाड्यांची तोडफोडही करण्यात आली आहे. सदर हल्ल्याची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक निलेश तांबे हे अतिरिक्त पोलीस फौजफाटा घेऊन घटनास्थळी पोहोचले. मात्र वन विभागाने भर पावसाळ्यात अतिक्रमणधारकांना अतिक्रमण काढण्याची केलेली सक्ती ही त्यांच्याच अंगलट आल्याचे चित्र बुलढाणा जिल्ह्यात निर्माण झाले आहे. त्यामुळे वन विभागाने मानवी संवेदनाहीन कृती समोर आल्याचे बोलले जात आहे. वास्तविक भारतीय वन कायदा एकोणीसशे सत्तावीसनुसार वन विभागाच्या जमिनीवर अतिक्रमण करणे हा गुन्हा आहे व हे अतिक्रमण कोणत्याही ऋतूत कायद्याने बंधनकारक असते. मात्र ज्या ठिकाणी मानवी संवेदना जोपासल्या जातात अशा ठिकाणी अतिक्रमण हे उन्हाळा किंवा हिवाळ्यात काढण्यात यावे अशी रीत आहे. मात्र बुलढाणा वन विभागाने पावसाळ्यातच अतिक्रमण काढण्यात काढण्याचा आग्रह धरला आणि यातूनच अतिक्रमणधारक आणि वन विभागात संघर्ष बघायला मिळाला. यात मात्र वन विभागाचे मोठे नुकसान झाल्याचे समोर आले आहे. वन विभागात अतिक्रमणधारक आणि वन विभागाचे अधिकारी यांच्यात झालेल्या संघर्षाबाबत वन अधिकारी काय म्हणाले आपण ऐका.
ठिकाणी सगळी तयारी होती, अ, कारवाईसाठी एवढा वेळ का लागला?
अ, सुरुवातीला अतिक्रमणधारकांना त्यांचा अतिक्रमित क्षेत्रातील अ, झोपड्या काढण्यासाठी दुपारी दोन वाजेपर्यंत वेळ देण्यात आला. त्यांच्या सांगण्यावरूनच सदरचा वेळ देण्यात आला होता, परंतु दिलेल्या वेळेमध्ये त्यांनी झोपड्या काढल्या नाही आणि जेव्हा प्रशासन कारवाई करण्यास गेले तेव्हा त्यांनी सशस्त्र हल्ला केला.
असंही सांगण्यात होतं की काही अ, कुठलं पत्र येणार आहे स्थगितीसाठी,
नाही
त्याच्यामुळे थांबले होते. काय सांगाल नेमकं?
नाही, त्यांना वेळ देण्यात येत होता की त्यांनी स्वतःच्या हातानं स्वतःचं काढून घेण्यासाठी वेळ देण्यात आलेला होता.
सध्या काय ठरलेलं आहे? प्रशासनचे लोक जे अधिकारी आहेत ते परत गेलेले आहेत.
जखमी लोकांना जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये भरती करण्यात आलेले आहे, त्यांच्यावर उपचार चालू आहे.
आणि यानंतर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे.
सर, या लोकांवर जे काही कर्मचाऱ्यांवर हल्ला झाला, किती कर्मचारी जखमी आहेत आणि कशा माध्यमातून त्या नागरिकांनी हल्ला केलेला आहे? कुठले शस्त्र होते?
लाठ्या काठ्या, कोयता, मिरची पावडर, दगड यामार्फत हल्ला झालेला आहे आणि जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये जखमी लोक, त्याच्यामध्ये एकूण सतरा कर्मचारी जे आहे ते जखमी आहे.
किती कर्मचारी आहेत?
हां, रोल.
सर, आज माळेगाव येथे काय घटना घडलेली आहे?
माळेगाव या ठिकाणी शासकीय वनजमिनीवर अतिक्रमण करून त्या ठिकाणी झोपड्या बांधून अवैधरित्या राहणाऱ्या लोकांना निष्कासित करण्यासाठी वन विभाग, पोलीस आणि एस आर पी एफची टीम गेली असता त्या ठिकाणी सदर अतिक्रमणधारक यांनी सदर पोलीस, वन विभाग आणि एस आर पी एफच्या टीमवर सशस्त्र हल्ला करून सोळा लोकांना जखमी केलेले आहे. सोबतच आठ ते दहा गाड्यांचे फोडून नुकसान केलेले आहे. सदर आरोपी विरोधात गुन्हा नोंद करण्यात येणार आहे.
सायन दैनिक खबरे शामतकसाठी अशोक जसवानी, बुलढाणा.